Hello friends, Aaiku फॅशनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळसूत्राचं कलेक्शन दाखवणार आहे. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर माझा जो बुकिंग नंबर आहे त्यावर तुम्ही स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप करा. फर्स्ट जे मंगळसूत्र आहे हे बघा, पेंडंट बघा, छोटं पेंडंट आहे, मीडियम साईजमध्ये पेंडंट आहे. हे याचे इयरिंग्स, याची छोटी छोटी नाजूक इयरिंग्स आहे. प्राईज असणार आहे two fifty rupees free shipping. Price असणार आहे two fifty rupees free shipping. तुम्हाला थर्टी इंचमध्ये पाहिजे असेल, थर्टी या थर्टी सिक्समध्ये पाहिजे असेल तर दोन्ही अवेलेबल होईल. प्राईज असणार आहे two fifty rupees free shipping. चार लाईनमध्ये हवं असेल तर three hundred price free shipping. Next जे पेंडंट आहे हे बघा, हे याचे इयरिंग्स, प्राईज जाणार आहे टू फिफ्टी रुपीज. थर्टी तुम्हाला दोन्ही साईजमध्ये मिळेल, थर्टी या थर्टी सिक्स. प्राईस जाणार आहे टू फिफ्टी रुपीज, दोनशे पन्नास रुपये. थर्टी आणि थर्ट थर्ट तीस आणि छत्तीस इंचमध्ये मिळेल. प्राईस जाणार आहे दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. तुम्हाला चार लाईनमध्ये पाहिजे असेल हीच सेम पेंडंट तर तुम्हाला तीनशे रुपये राहील, थ्री हंड्रेड रुपीज प्राईस राहील, फ्री शिपिंग. नेक्स्ट जी नेक्स्ट जे पेंडंट असणार आहे हे आहे, ह्याची प्राईस जाणार आहे two eighty rupees free shipping, two eighty rupees free shipping. याचे इयरिंग्स बघा, फोर लाईनमध्ये जाणार याची price three fifty rupees. Four लाईनमध्ये जाणार थ्री फिफ्टी रुपीज आणि टू लाईनमध्ये टू एटी रुपीज. तीस आणि छत्तीस इंचमध्ये मिळेल तुम्हाला. नेक्स्ट जे पेंडंट आहे हे बघा, मोठा आहे, प्राईस जाणार आहे three hundred rupees free shipping. Price जाणार आहे three hundred free shipping. Earrings बघून घ्या, याचे इयरिंग्स, हे याचे इयरिंग्स आहे. मध्ये इथे ग्रीनचं ग्रीन स्टोन लागलेलं आहे, एडी एडीचं काम केलेलं आहे. प्राईज असणार आहे, इथे मोती लागलेले आहे, इथे पण मोती लागलेले आहे, व्हाईट मोती लागलेले आहे आणि एडीचे स्टोन लागलेले आहेत. प्राईज असणार आहे three hundred rupees free shipping.
नेक्स्ट जे मंगळसूत्र असणार आहे याची प्राईस जाणार आहे थ्री हंड्रेड रुपीज. दोन लाईनमध्ये आहे, दोन लाईनमध्ये जाणार three hundred rupees free shipping. Double काम केलेलं आहे याला, डबल स्टोन आहे, डबल लेअर आहे पेंडंटमध्ये. हे इयरिंग्स, यामध्ये हा पिंक कलर आहे, यामध्ये तुम्हाला ग्रीन पण अवेलेबल होईल, यामध्ये हा ग्रीन अवेलेबल होईल. आणि तुम्हाला पिंक ग्रीनचं कॉम्बिनेशन हवं असेल तर पिंक ग्रीनचं कॉम्बिनेशन प मध्ये पण आहे. हे बघा, प्राईज असणार आहे three hundred rupees free shipping. दोन लाईनमध्ये जाणार आहे, प्रा दोन लाईनमध्ये याची प्राईज असणार आहे तीस आणि छत्तीस इंचमध्ये अवेलेबल होईल. प्राईज असणार आहे three hundred rupees free shipping. तुम्हाला जो कलर हवा असेल तो मेन्शन करा. ग्रीन, पिंक आणि पिंक ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये आहे हे पेंडंट. हे पेंडंट हवं असणार सिंगल लाईनमध्ये, सिंगल लेअर येणार याला. जशी ही डबल लेअर आहे तशीच सेम सिंगल लेअर पण येणार याच्यामध्ये. सेम सेम कलर राहणार, ग्रीन, पिंक आणि पिंक ग्रीन असे तीन कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे. जसं मी आधी दाखवलं तसे सेम राहणार. प्राईस असणार आहे टू फिफ्टी रुपीज. सिंगल लेअरची प्राईस असणार आहे टू फिफ्टी रुपीज आणि चार लाईनमध्ये जाणार three hundred rupees. Two fifty rupees free shipping. Two fifty rupees free shipping. Single लाईनमध्ये जाणार आहे हे, सिंगल लाईनमध्ये जाणार आहे हे pendant. Two fifty rupees free shipping. चार लाईनमध्ये जाईल three hundred free shipping. Next जे पेंडंट असणार आहे याची प्राईस जाणार आहे two fifty rupees free shipping. Two fifty rupees free shipping. Two fifty rupees free shipping. तीस आणि छत्तीस इंचमध्ये अवेलेबल आहे. तीस आणि छत्तीस इंचमध्ये अवेलेबल अवेलेबल होईल. थर्टी आणि थर्टी सिक्स इंचमध्ये अवेलेबल होईल. त्यानंतर हे वाटीचं डिझाईन आहे, याची प्राईस पण असणार आहे two fifty rupees free shipping. Two fifty rupees free shipping. वाटीचं design आहे टू फिफ्टी, दोनशे पन्नास फ्री शिपिंग. असे वाट असे इयरिंग्स असणार आहे. हे बघा, हे असं पेंडंट राहील. त्याचे इयरिंग्स प्राईस असणार आहे टू एटी रुपीज. तीस आणि छत्तीस इंचमध्ये अवेलेबल हे अवेलेबल होईल हे पण. प्राईस असणार आहे टू एटी रुपीज, दोनशे ऐंशी रुपये. प्राईस असणार आहे दोनशे ऐंशी.
हे बघा, असे इयरिंग्स असणार. तीस आणि छत्तीस इंचमध्ये अवेलेबल होईल. दोनशे ऐंशी प्राईज. मॅचिंग इयरिंग्स. हे जे मी मंगळसूत्र विअर केलेलं आहे, हे बघा, एडीचे स्टोन लागलेले आहे आहे याला पिंक स्टोन आहे पूर्ण यावर. इथे मोती लागलेले आहे, हे बघा जवळून. ह्याची प्राईज असणार आहे थ्री हंड्रेड रुपीज. तीस इंचमध्ये, तीस आणि छत्तीस इंचमध्ये अवेलेबल होईल. आणि हे याची इयरिंग्स, याला मोराची डिझाईन आलेली आहे. प्राईज असणार आहे three hundred rupees free shipping. जर तुम्हाला हेच पेंडंट चार लाईनमध्ये हवं असणार, याची प्राईस जाणार आहे three fifty rupees free shipping, three fifty rupees free shipping. जर तुम्हाला माझं हे कलेक्शन जर आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा.